Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील लाख येथील मियासाहेब बाबा दर्गाह यात्रा उत्सव कार्यक्रमात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दहा मे रोजी प्रदर्शित होणाऱ्या 'अप्सरा' या मराठी चित्रपटामधील कलावंतांनी प्रमोशनसाठी हजेरी लावली होती. यावेळी खानदेश रत्न सचिन कुमावत, गायिका मेघा मुसळे तसेच गायक भैया मोरे यांनी सादर केलेल्या ऐराणी गीत सादरीकरण यांनी उपस्थित रसिकांची मने जिंकली आहेत. मियासाहेब बाबा दर्गाह या ठिकाणी विविध कार्यक्रम यांचं आयोजन करण्यात आलं होतं. यात्रा उत्सवाच्या निमित्तानं चिंचविरे येथील गायिका कोमल सावंत टेकुडे यांचा लावण्य साज हा कार्यक्रम संपन्न झालाय. यावेळी 'अप्सरा' मराठी चित्रपटाचे निर्माते सुनील भालेराव, मुख्य कलाकार सुयश झुंझुरके तसेच मयुरी आव्हाड, अक्षता पाडगावकर, समीक्षा भालेराव, प्रज्ञा त्रिभुवन, संघर्ष भालेराव आदी हजर होते. यावेळी सर्व कलाकारांचा यात्रा कमिटीच्या वतीनं सन्मान करण्यात आला. यावेळी चैतन्य उद्योग समूहाचे अध्यक्ष गणेश भांड, शिवसेना आध्यात्मिक आघाडी जिल्हाध्यक्ष संपत जाधव तसेच यात्रा कमिटी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार, सर्व सदस्य आणि जातक त्र्यंबकपूर आणि लाख येथील ग्रामस्थ हजर होते. यावेळी खानदेश रत्न सचिन कुमावत, गायक भैया मोरे, गायिका मेघा मुसळे यांनी ऐराणी गीतं सादर केली आहेत. या गाण्यांवरती उपस्थित रसिकांनी चांगलाच ठेका धरला.
सांगस तुले घाडी घाडी मनात त्याला पोऱ्या माले पटस माडी. तुमच्यासाठी दुसरा अंतर. सांगा पप्पा तुम्ही माने मायले, चांगलं मागणं देखा मा रायचा या भी वर्षाले. व्हायचाय लगीन यंदा त्या पोऱ्याला, मग टकला टुकला देखी सन, मग टकला टुकला देखी सन, आटाडी देशात माले. माणे बहु वसुतसला धरली कर मनन गाना, माणे बहु वसुतसला धरली कर मनन गाना.
माडी जवळ तुले भैजाई कर मन लगाना, माडी जवळ तुले भैजाई कर मन लगाना, माडी जवळ तुले भैजाई कर मन लगाना, माडी जवळ तुले भैजाई कर मन लगाना.
देखत नाही माडी ते मनावरी, बशी बशी संतीले काम सांगजो. खानदेशी समजते का तुम्हाला? समजस ना? मी जे बोलतोय ते समजतंय ना? हा. बशी बशी संतीले काम सांगजो. आता हिच्याकडे बघून कोणी म्हणेल काही काम करेल असं, तरी पण मनी बायको ना जुवर लेजो मजा मारी, माडी वाहू तुले येई जाई कर मन लगन, माडी वाहू तुले येई जाई कर मन लगन. माडी वाहू तुले येई जाई कर मन लगन, माडी वाहू तुले येई जाई कर मन लगन.
माडी जवळ तुले भैजाई कर मन लगाना, माडी जवळ.
केसावर फुगे व मनी माय व बबल्या कस केसावर फुगे व मनी माय व बबल्या कस केसावर फुगे. फुगे घ्या फुगे केसावर फुगे, फुगे घ्या फुगे केसावर फुगे, केसावर फुगे. व मनी माय व बबल्या कस केसावर फुगे, व मनी माय व बबल्या कस केसावर फुगे. ओरिजिनल गाणं.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.